नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवकालेले एकतीस क्विंटल किमान दरा दहा हजार पाचशे एकवीस कमाल दर आहे दहा हजार पाचशे एकवीस सर्वसाधारण दर तोच आहे दहा हजार पाचशे एकवीस रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली आवक आलेली छप्पन क्विंटल किमान दर आहे साडे दहा हजार कमाल दर आहे अकरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकाली आहे सतराशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली सात क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार दर आहे पंचवीस हजार सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये